सर्वसामान्य मराठा युवकाकडे कुणबीची नोंद आहे, तर त्या सर्वसामान्य मराठा युवकाला त्याचं कुणबी प्रमाणपत्र कशा पद्धतीने मिळवायचं आहे, याबाबत प्रोसेस नेमकी काय असणार आहे, त्यासाठी नेमकं काय करायचं आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रोसेस जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवरती पहिल्यांदाच येत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. जर एखाद्या सर्वसामान्य मराठा तरुणाला जर त्याचं कुणबी प्रमाणपत्र काढायचं असेल तर त्यासाठी सर्वप्रथम त्याची कुणबी नोंद असणं हे गरजेचं आहे. आता ही कुणबी नोंद तुम्हाला कुठे मिळते, तर ह्या कुणबी नोंदसाठी तुम्हाला तुमच्या घरातील जुन्या लोकांपैकी म्हणजेच तुमचे वडील, आजोबा, पंजोबा यांची जर कुणबी नोंद असेल तर तुम्हाला ही कुणबी नोंद सर्वप्रथम तुम्हाला आणायची आहे किंवा ह्या कुणबी नोंदबद्दल.